प्रवासात जर काही बाहेरचं खायचं नसेल आणि घरूनच जेवणामध्ये काहीतरी टिकाऊ असा पदार्थ बनवून न्यायचा असेल तर ही बोंबीलची चटणी म्हणजे उत्तम पर्याय. एक आठवड्यापेक्षा जास्त वेळ म्हणजे दहा बारा दिवस तरी ही चटणी बाहेर आरामात टिकते, फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडत नाही. त्यामुळे प्रवासात ही चटणी तुम्ही बिनधास्त नेऊ शकता, भाकरीबरोबर खाण्यासाठी एकदम भारी. आणि ही चटणी आपण आगरी पद्धतीने तयार करणार आहोत, तर त्यासाठी इथे मी साधारण सतरा ते अठरा बोंबील घेतलेले आहेत. सगळ्या बोंबीलचा डोक्याचा भाग मी काढून त्याचे असे दोन तुकडे करून घेतलेत. आणि चटणी बनवताना असे तुम्हाला बारीक बोंबील घ्यायचे आहेत, जास्त जाडवाले घेऊ नका. बारीक बोंबील घेतल्यामुळे हे बोंबील चांगले भाजले जातात आणि चटणीसुद्धा चविष्ट होते. तर आता या बोंबलाचे मी असे दोन दोन तुकडे करून घेणार आहे. जर तुम्हाला यापेक्षा बारीक तुकडे करायचे तर तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने सगळ्या बोंबीलचे मी असे दोन दोन तुकडे करून घेणार आहे. सगळे बोंबील मी असे तुकड्यांमध्ये करून घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घेऊया. बोंबील साध्या पाण्यामध्ये न धुता शक्यतो ते कोमट पाण्यामध्ये आधी धुवून घ्यायचे एका पाण्यामध्ये, म्हणजे या बोंबीलवर बसलेली माती जी असते, धूळ असते, ती पूर्ण निघून जाते. तर चांगलं चोळून चोळून हे बोंबील या कोमट पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आणि त्यानंतर पुन्हा दोन ते तीन वेळा साध्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. सतरा ते अठरा बोंबीलसाठी मी दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेत. त्या वाटणासाठी मी इथे घेतल्यात सहा हिरव्या मिरच्या, दोन काश्मीरी मिरच्या, तीन लवंग्या मिरच्या घेतलेल्या आहेत लाल सुकलेल्या. त्यासोबतच खोबऱ्याचा मी एकदम छोटासा तुकडा घेतलाय, म्हणजे अख्ख्या वाटीमधून पाव तुकड्यापेक्षा कमी तुकडा मी घेतलाय. एक अख्ख्या लसणाच्या कांद्याच्या पाकळ्या मी साल न सोलता घेतले आणि थोडी कोथिंबीर लागणार आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला इथे आता थोडं तव्यावर एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला हे बोंबील भाजून घ्यायचे आहेत. तव्यावर बोंबील घालण्या अगोदर तवा हलका गरम करून घ्यायचा, म्हणजे बोंबील ओले असल्यामुळे तव्याला जास्त चिकटत नाहीत. तर आता हे बोंबील छान क्रिस्पी होईपर्यंत बारीक गॅसवर आपल्याला सतत असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते काही वेळानंतर मस्त कुरकुरीत होतात आणि त्यांचा रंगसुद्धा सोनेरी होतो. मोठ्या गॅसवर किंवा मीडियम गॅसवर हे बोंबील भाजू नका, नाहीतर मग ते आतून शिजले जाणार नाहीत आणि क्रिस्पीसुद्धा होणार नाहीत. काही वेळानंतर तव्यावरून तुम्हाला असा धूर निघताना दिसेल. गॅस तर बारीकच आहे पण धूर निघतोय, ह्याचा अर्थ बोंबील आतून पूर्णपणे भाजले गेलेले आहेत, जराही कच्चे नाहीयेत, म्हणजे आतून आणि बाहेरून हे छान क्रिस्पी झालेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण भाजून घेऊया खोबरं. खोबऱ्याचा जो छोटा तुकडा घेतलेला त्याचे असे मी पातळ काप केलेत. तर ह्याच तव्यावर मी छान लालसर होईपर्यंत बारीक गॅसवर हा खोबरा भाजून घेणार आहे. तुम्ही गॅसवर डायरेक्ट आगीवर भाजलात तरी चालेल, पण मी तव्यात भाजून घेते. तर रंग पाहू शकता खोबऱ्याचा छान लालसर झालेला आहे. असाच भाजून घ्यायचं म्हणजे चटणीला चव येते. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया.
त्यानंतर इथे मी जे लसूण, हिरवी मिरची, काश्मीरी मिरची आणि लाल मिरची जी घेतलेली तिखटवाली, ते हे सगळे पदार्थ यात घालूया. खोबरंसुद्धा आता थोडं गरम आहे तर ते थंड होऊ देऊया, डायरेक्ट आपल्याला वाटायचं नाहीये. खोबरंसुद्धा थंड झालंय. आता ह्यात चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं फक्त या वाटणापुरता आणि हे मस्त पाणी न घालता वाटून घेऊया. हलकं जाडसरच ठेवायचं, पाणी घालायचं नाहीये. पाणी घातलं तर मग ही चटणी जास्त काळ टिकणार नाही, एका दिव एक ते दोन दिवसच राहील, त्यानंतर खराब होईल. तर आता इथे पाहू शकता मी कसं वाटून घेतलेलं आहे. असंच थोडं जाडसर असं मी वाटलेलं आहे पाणी न घालता. तर वाटणसुद्धा तयार आहे. आता फोडणीला सुरुवात करूया. फोडणीसाठी साधारण मी इथे सहा चमचे तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडं जास्त घातलेलं आहे कारण ही चटणी तेलावर जितकी छान परतली जाईल तितकी ही चटणी चविष्ट होईल. तर आता इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. दोन उभे चिरलेले मी कांदे घेतलेले ते घालूया आणि हा कांदा आता छान फ्राय करून घेऊया. तर साधारण आपल्याला हा कांदा मस्त मऊ करायचा आहे आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बोंबीलची किंवा कोणत्याही सुक्या मच्छीची चटणी करताना कांद्याचं प्रमाण त्यात जास्त ठेवायचं, त्याने चटणी चविष्ट होते. तर आता पाहू शकता तुम्ही कांदा काही वेळानंतर म्हणजे कच्चासुद्धा नाही आहे किंवा जास्त ब्राऊनसुद्धा केलेलं नाही आहे मी, हलका सोनेरी रंग आले आणि छान असा तो फ्राय झाला आहे. तर आता यात घालूया आपण तयार केलेलं वाटण आणि हे वाटणसुद्धा साधारण दोन मिनिटसाठी छान बारीक गॅसवर या तेलामध्ये तळून घेऊया. ही चटणी बारीक गॅसवर तुम्ही जितकी छान परताल तितकी ही चटणी चविष्ट होईल. लसूण घालताना ना सालीसकटच लसूण वाटणामध्ये घालायचं, कारण त्याचा एक फ्लेवर खूप छान येतो ह्या चटणीमध्ये. आता हा मसाला छान फ्राय झालाय, तर ह्यात मी घातले आता बोंबील आणि चवीनुसार मीठसुद्धा घातलंय, कारण आपण फक्त वाटणापुरतं मीठ घातलेलं, तर त्यामुळे आपल्याला आता इथे बोंबील आणि कांद्यासाठी चवीनुसार मीठ घालायचं आहे, जितकं कमी वाटेल तितकं. आणि आता हे बोंबीलसुद्धा कांदा आणि या मसाल्यांमध्ये छान असा परतून घ्यायचा साधारण दोन ते तीन मिनिटसाठी. जोपर्यंत हे मसाले छान बोंबीलवर लागत नाही तोपर्यंत बारीक गॅसवर छान परतून घ्यायचा. बोंबील परतून झालेले आहेत. शेवटला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि थोडं मिक्स करून लगेच गॅस बंद करायची. चटणीचा रंग पाहू शकता, एकदम चमचमीत अशी ही चटणी तयार झाली. जर ही चटणी भाकरीबरोबर असेल ना तर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही भाजीची गरज पडणार नाही. त्याशिवाय आठवड्यापेक्षा जास्त ही चटणी टिकते. त्यासोबतच तुम्ही डाळ भाताबरोबर सुद्धा ही चटणी खाऊ शकता, खूपच जास्त स्वादिष्ट लागते. इथे मी तिखटवाली लाल मिरची त्यासोबतच हिरवी मिरचीसुद्धा घातली तिखटवाली, तर तुम्ही तुमच्या तिखटानुसार इथे मिरचीचं प्रमाण घालू शकता. इथे मी थोडी तिखट चटणी केलेली आहे म्हणून मिरचीचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, कारण चटणी थोडी तिखटच छान लागते. तर ही चटणी मी आता तांदळाच्या भाकरीबरोबर सर्व केलेली आहे. डाळ भात किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता आणि प्रवासात नेण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.